औरंगजेब Maharashtra च्या इतिहासातला कलंक होता. आमदार Satyajeet Tambe यांनी हे विधान केलं. औरंगजेबाची वारंवार आठवण करून देणं चुकीचं आहे असं देखील ते म्हणाले. औरंगजेब हा Maharashtra च्या इतिहासातला एक कलंक आहे असं विधान विधान परिषद आमदार Satyajeet Tambe यांनी केले. औरंगजेबाची वारंवार आठवण करून देणं देखील चुकीचं असल्याचं तांबे म्हणाले.
मला असं वाटतं की औरंगजेब हा जो Maharashtra च्या इतिहासातील एक कलंक आहे. Maharashtra च्या इतिहासामध्ये छत्रपती शिवाजी महाराज आणि मराठ्यांचं जे राज्य उभं राहिलं त्याच्यामध्ये त्याच्यातून या औरंगजेबाचं सगळं जे आज आपण उदात्तीकरण पाहतोय वेगळ्या वेगळ्या ठिकाणी होताना, मला असं वाटतं की त्याची अजिबात आवश्यकता नाही, किंबहुना त्याचं नाव सुद्धा Maharashtra त कोणी घेऊ नये असं मला वाटतं. तो एक आपला इतिहासातला कलंक होता आणि त्याची वारंवार आठवण करून देणं हे देखील चुकीचं आहे असं मला वाटतं.